अंबाझरी पोलीस स्टेशनमध्ये जलद गती प्रशासन या कार्यक्रमांतर्गत अनेक महत्त्वपूर्ण बदल केले गेले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलेल्या सात कलमी कार्यक्रमानुसार जुना मुद्देमाल आणि जुन्या गुन्ह्यांची निर्गती करणारे उपक्रम राबविले जात आहेत. विशेषतः अंबाझरी पोलीस स्टेशनने स्वच्छता अभियानाची एक नवी दिशा दाखविली आहे. पोलीस कर्मचाऱ्यांना त्यांच्या नावाच्या कुंड्या देऊन त्या कुंड्या त्यांच्या कार्याच्या आठवण म्हणून ठेवल्या जात आहेत. प्रत्येक अंमलदार कुंड्या लावून त्यावर आपले नाव लिहित आहेत, जेणेकरून त्यांच्या योगदानाची आठवण कायम राहील, अगदी बदली झाल्यावरही. त्याचप्रमाणे जप्त वाहने यांची यादी करून फिर्यादींना परत करण्यात आली आहे आणि बाकीच्या बेवारस वाहने पोलीस मुख्यालयात पाठवण्यासाठी तयारी सुरू आहे. हा उपक्रम पोलीस स्टेशनच्या स्वच्छतेसाठी एक नवा आदर्श ठरला आहे आणि नागरिकांना देखील उत्तम वातावरण देण्यासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल ठरला आहे.
आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस सर हे नागपूरचे रहिवासी आहेत आणि त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रातील जलदगती प्रशासनासंदर्भामध्ये त्यांनी सात कलमी कार्यक्रम सर्व सर्वत्र जाहीर केलेला आहे. त्याच अनुषंगाने नागपूरचे माननीय पोलीस आयुक्त श्री रवींद्र सिंगल सर, आमचे झोन टूचे D C P sir Rahul Madne sir, A C P sir आणि संपूर्ण वरिष्ठ अधिकारी यांच्या मार्गदर्शनामध्ये पोलीस स्टेशनमधील जे मुद जुना मुद्देमाल असेल त्याची निर्गती, त्यानंतर जो कालबाह्य जो जे कागदपत्र आहेत तिचं नाश करणं, त्याचबरोबर पोलीस स्टेशनमधील इतर जी पेंडिंग गुन्हे असतील त्याची निर्गती करणे, पोलीस स्टेशनची स्वच्छता अभियान, त्यानंतर रंगरंगोटी आणि अशाच प्रकारे उत्तम प्रकारे वातावरण नागरिकांना उपलब्ध व्हावं या दृष्टिकोनातून आदेश निर्गमित केले होते. त्याच अनुषंगाने पोलीस स्टेशन अंबाझरीच्यामध्ये आम्ही आमच्या पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये जो विनाकारण पडून राहिलेला जुना बेवारस मुद्देमाल आहे, वाहनं आहेत, टू व्हीलर गाड्या आहेत, फोर व्हीलर आहेत, अपघात झालेले काही वाहनं आहेत, ते कोणी फिर्यादी घे घेऊन जाण्यासाठी पोलीस स्टेशनला बऱ्याच वर्षापासून येत नसतात. त्याचा रेकॉर्ड आम्ही अभिलेखावरून तपासून पाहिला आणि जेवढे काही अपघातग्रस्त वाहनं आहेत त्यांच्या मालकांना आणि फिर्यादींना यांना आम्ही सूचनापत्र जारी केलेलं आहेत. त्या अनुषंगाने काही बऱ्याचशा वाहनं आम्ही पोलीस स्टेशन अंबाझरीमधून त्या नागरिकांना तक्रारदारांना आम्ही परत केलेलं आहेत. आणि अशी वाहनं बेवारस वाहनं आहेत की जी वाहनाला कोणीच पोलीस स्टेशनमध्ये संपर्क साधत नाही. अशी बेवारस वाहनांच्या जवळजवळ आता आपण पाहताय की मागच्या बाजूला वाहनं आहेत की ती वाहनं आम्ही आता जप्त त्याचा रेकॉर्ड मेंटेन केलेला आहे आणि ती वाहनं आम्ही डम्पिंग यार्ड जे मुख्यालयामध्ये पोलीस मुख्यालय झिंगाबाई टाकळी या ठिकाणी आहेत त्या ठिकाणी आम्ही आता ती डंप करण्यासाठी पाठवत आहोत. त्याचबरोबर पोलीस स्टेशनच्या आतमध्ये जे अधिकारी अंमलदारांसाठी बसण्यासाठी जे रू कार्यालय रूम असतात त्याच्यामध्ये सुद्धा काही जुनी इमारत झाल्यामुळे वाळवी लागलेली आहे आणि बरेचसे कागदपत्र पण आमचे खराब झालेले आहेत. तर त्या अनुषंगाने आम्ही पेस्ट कंट्रोल करून आणि रंगरंगोटी करून ते सुशोभीकरण करण्याचा की जेणेकरून अधिकारी अंमलदारांना यांना त्या जागेवर बसून एक पॉझिटिव्ह एनर्जीने नागरिकांच्या समस्या चांगल्या प्रकारे ऐकून आणि त्या सोडवण्यासाठी एकदम हो पॉझिटिव्ह एनर्जीने ते काम करतील, जेणेकरून कायदा आणि सुव्यवस्थेचं जे कर्तव्य आहे पोलिसाचं ते चांगल्या प्रकारे करण्याचा नक्कीच आम्ही प्रयत्न करत आहोत.